श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीया म्हणजे 3.5 मुहूर्तांपैकी एक संपूर्ण मुहूर्त. हा संपूर्ण दिवस शुभ असतो. या दिवशी जर आपल्याला कोणते शुभकार्य करायचे असेल तर त्यासाठी आपल्याला मुहूर्त बघण्याची गरज नसते. अक्षय तृतीयेला आपण जे काही दानधर्म करतो, जी काही सत्कर्मे करतो तर ती अक्षय होतात, म्हणजे ती कधीही नाश पावत नाहीत. देवाला प्रसन्न करून घेण्यासाठी, माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा दिवस अत्यंत खास मानला जातो. या दिवशी पूजापाठ, उपासना या गोष्टी केल्या जातात. त्याचप्रमाणे पितरांना देखील प्रसन्न करण्यासाठी, आपल्या पितरांचे म्हणजेच आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सुद्धा अक्षय तृतीयेचा दिवस जो आहे तर तो खास असतो. तर अशा या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या घराचा जो उंबरठा आहे तर या उंबरठ्यावरती आपल्याला आपल्या पितरांसाठी एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे, ज्यामुळे आपल्याला जर पितृदोष असेल, पितृदोषाचा त्रास असेल तर तो संपेल. त्याचप्रमाणे आपण आपल्या पितरांसाठी अजून कोणकोणत्या गोष्टी अक्षय तृतीयेच्या दिवशी करू शकतो, कारण वर्षातून फक्त एकदा अक्षय तृतीया येत असते, म्हणून आपल्याला हा दिवस चुकवायचा नाही, तर आपल्याला पितरांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तर आपण पितरांसाठी कोणकोणत्या अजून गोष्टी करू शकतो तर हे सुद्धा व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या घराचा जो उंबरठा आहे तर तो घराच्या बाहेरील आणि आतील अशा दोन भागांना जोडण्याचे काम करत असतो. उंबरठा म्हणजे काय, तर उंबरठा म्हणजे मर्यादा. मनुष्य जेव्हा बाहेरील वातावरणातून घरामध्ये प्रवेश करतो तेव्हा हाच उंबरठा त्याला संयम रेषेची जाणीव करून देत असतो. उंबरठ्याला मर्यादा पुरुषोत्तम असे सुद्धा म्हणतात. आपण उंबरठ्याची पूजा जर केली तर याचे सुद्धा आपल्याला शुभफळ प्राप्त होत असते आणि उंबरठ्याची पूजा ही स्त्री आणि पुरुष दोघे सुद्धा करू शकतात. उंबरठ्यामुळेच आपल्या घराची चौकट पूर्ण होत असते. तसेच नकारात्मक ऊर्जा किंवा सकारात्मक ऊर्जा जेव्हा आपल्या घरामध्ये प्रवेश करते तेव्हा ती आपल्या घराच्या उंबरठ्यातूनच करत असते. तर असा हा जो अतिशय महत्त्वपूर्ण असलेला उंबरठा आहे तर त्या उंबरठ्यावरती आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. आता ही वस्तू घरातील स्त्री ठेवू शकते, पुरुष जो आहे तर तो सुद्धा ठेवू शकतो. या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर स्नान करायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल टाकायचे आहे. जर आपल्याकडे गंगाजल नसेल तर चिमूटभर हळद, कापूर तर या वस्तू आपल्याला टाकायच्या आहेत. गंगाजल टाकून त्या पाण्याने जर आपण स्नान केले तर पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होत असते आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. त्यामुळे गंगाजल आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर स्नान आटोपल्यानंतर स्वच्छ वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहेत.
आणि यानंतर आपल्याला आपल्या घराचा जो उंबरठा आहे तर तो स्वच्छ करायचा आहे आणि उंबरठ्यावरती आपल्या पितरांसाठी आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. त्याचप्रमाणे एका वाटीमध्ये आपल्याला स्वच्छ पाणी जे आहे तर ते घ्यायचे आहे. जे पाणी आपण पितो ते पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि एका वाटीमध्ये उंबरठ्यात हे पाणी ठेवायचं आहे. आपल्या घराचा जो उंबरठा आहे तर त्यावरती आपल्या पितरांचे वास्तव्य असते, म्हणजे आपले पितरांचं जे स्थान आहे तर ते म्हणजे आपल्या घराचा उंबरठा. आणि हे पाणी जेव्हा आपण उंबरठ्यावरती शिंपडतो तेव्हा आपले पितर ते पाणी ग्रहण करतात आणि ते तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. जर पितरांचा आपल्याला आशीर्वाद मिळाला तर आपल्याला वैवाहिक सुख मिळत असते आणि आपल्या घराची प्रगतीसुद्धा होत असते. आपण कितीही देवदेव केले आणि पितर जर आपल्यावरती नाराज असतील तर आपली कधीही प्रगती होत नाही. घरामध्ये सतत काही ना काही अडचणी, काही ना काही समस्या सुरू असतात. म्हणून पितरांसाठी आपल्याला उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं आहे. यासोबत एका वाटीमध्ये आपल्याला उंबरठ्यात पाणीसुद्धा भरून ठेवायचं आहे. यानंतर आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन आपल्याला करायचं आहे. माता लक्ष्मी प्रसन्न व्हावी आणि सर्व प्रकारची नकारात्मकता, इडापिडा नष्ट व्हावी यासाठी हे हळदीचं लेपन करायचं आहे. हळद आणि गोमूत्र एकत्र करून हे लेपन करायचं आहे. तसेच आपल्याला हे सर्व करून झाल्यानंतर पितरांसाठी अजून कोणत्या गोष्टी करायच्या आहेत तर आपल्याला उंबरठ्याची पूजा वगैरे करायची आहे आणि ती करून झाल्यानंतर आपल्याला पितरांसाठी म्हणजे कावळ्यासाठी, कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी आपले जे पितर आहेत तर ते कावळ्याच्या स्वरूपामध्ये असतात, म्हणून कावळ्यासाठी भात शिजवायचा आहे. हा भात शिजवताना आपल्याला अळणी भात जो आहे तर तो शिजवायचा आहे. अळणी भात शिजवायचा, त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही आणि हा भात शिजवताना आपल्याला जेवढा आपण भात शिजवणार आहोत तर तेवढा सर्व उपायासाठी वापरायचा आहे. शिल्लक काहीही भात ठेवायचा नाही. त्यामुळे थोडासाच मुठभर तांदळाचा भात शिजवायचा. भात शिजवल्यानंतर थंड होऊ द्यायचा, तो एका वाटीमध्ये भरायचा आणि केळीचं पान घ्यायचं किंवा पत्रावळी घ्यायची किंवा एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये ही वाटी पालती करायची म्हणजे त्या भाताला गोलाकार आकार येईल आणि त्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा. एका वाटीमध्ये आपल्याला साखरेचं पाणी घ्यायचं आणि कावळ्यासाठी आपल्या घराच्या दारामध्ये किंवा छतावरती ज्या ठिकाणी कावळा येईल तर अशा ठिकाणी आपल्याला हा भात ठेवायचा आहे. त्यासोबत आपल्याला एक अगरबत्ती लावून ठेवायची आहे. तर अशा प्रकारे आपण या दिवशी आपल्या पितरांसाठी भात जो आहे तर तो सुद्धा ठेवायचा आहे. यामुळे सुद्धा पितर तृप्त होतील आणि आपल्याला आशीर्वाद देतील. पितृदोष जर आपल्याला असेल तर तो सुद्धा संपेल. तसेच आपण या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक करत असतो तर पुरणपोळीचे तुकडे जे आहेत तर ते आपल्याला एका प्लेटमध्ये किंवा पत्रावळीवरती करायचे आहेत आणि हे सुद्धा आपल्याला 12 वाजता कावळ्यासाठी ठेवायचे आहेत. पितरांची पूजा आपण 11:30 ते 12 या वेळेमध्ये करत असतो. तर पितरांची पूजा केल्यानंतर, कराची पूजा केल्यानंतर आपल्याला कावळ्यासाठी हा असा पुरणपोळीचा नैवेद्य जो आहे तर तो सुद्धा ठेवायचा आहे.
पितृदोष नष्ट होण्यासाठी गाईला सुद्धा आपल्याला एक घास द्यायचा आहे. जो आपण या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक करतो त्यातील पहिली जी पोळी आहे तर ती गाईसाठी बनवायची आहे आणि तिला आपल्याला तूप लावायचं आहे. आणि गोशाळेमध्ये जाऊन किंवा आपल्या घरी गाय असेल तर तिला आपल्याला हा घास जो आहे तर तो खायला द्यायचा आहे, पुरणपोळीचा नैवेद्य द्यायचा आहे. यामुळे सुद्धा पितृदोषाचा त्रास जो आहे तर तो नष्ट होत असतो. याचप्रमाणे आपल्याला स्वयंपाक करताना शेवटची पोळी ही कुत्र्यासाठी बनवायची आहे आणि शक्य असेल तर या पोळीला मोहरीचं तेल लावायचं आहे किंवा मग आपण तूप लावलं तरी चालेल किंवा रेग्युलरचं तेल लावलं तरी चालेल, परंतु शक्य झालं तर मोहरीचं तेल लावायचं आणि आपल्याला कुत्र्याला अशी गोड पोळी जी आहे तर ती खायला द्यायची आहे. जरी आपण पुरणपोळीचा स्वयंपाक करणार नसू, काही कारणाने ते शक्य नसेल तर मग चपाती जी आहे तर त्या चपातीमध्येच आपल्याला थोडासा गूळ घालायचा आहे आणि गोड पोळी बनवायची आहे आणि ती कुत्र्याला खायला द्यायची आहे. तर अशा प्रकारे पितृदोष नष्ट होण्यासाठी गाय, कुत्रा, कावळा तर यांना आपल्याला या दिवशी आवर्जून खायला जे आहे तर ते द्यायचे आहे. तसेच रात्री झोपण्यापूर्वी आपल्या घरातील पाण्याचं जे भांडं आहे, ज्या पाण्याचं आपण पिण्यासाठी वापर करतो, तर हे जे भांडं आहे किंवा माठ असेल तर त्या ठिकाणी आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. दिवा हा शक्यतो मातीचा घ्यायचा आहे आणि हा दिवा इतर शुभकार्यासाठी वापरलेला नसावा, तर फक्त पितरांसाठी आपण जेव्हा दिवा लावतो तर तेव्हा आपल्याला हा दिवा वापरायचा आहे. तर मातीचा दिवा घ्यायचा, त्यामध्ये शक्य असेल तर तिळाचं तेल घालायचं आणि आपल्याला दक्षिण दिशेला वात करून हा दिवा पितरांसाठी आपल्याला लावायचा आहे. दुसऱ्या दिवशी हा दिवा आपल्याला स्वच्छ करून ठेवायचा आहे आणि पुन्हा आपण असाच दिवा प्रत्येक अमावस्येला लावू शकतो किंवा पितरांच्या ज्या खास तिथी असतात तर या दिवशी लावू शकतो, परंतु इतर शुभकार्यासाठी हा दिवा आपल्याला अजिबात वापरायचा नाही. तसेच या दिवशी आपल्याला पितृस्तोत्र जे आहे तर ते म्हणायचं आहे, पितृकवच आहे, पितृ अष्टक आहे तर हे आपल्याला म्हणायचं आहे. तसेच ओम पितृदेवताय नमः तर हा मंत्र जो आहे तर तो सुद्धा किमान 108 वेळेला म्हणायचा आहे. आपल्या पितरांना आपल्याला या दिवशी क्षमा प्रार्थना जी आहे तर ती सुद्धा करायची आहे आणि पितरांना सद्गती मिळावी म्हणून सुद्धा प्रार्थना करायची आहे.